बोलवतो मी तिकडं कुठं मला सांगितलं मी जाऊ शकत नाही, बैल हेतच नीट करणार आपला जोडीदार ही आप्पासो भोसले राहणार चिकमहूद यांच्याकडूनच बैल नीट होणार म्हणून मी थांबलो होतो.
मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की धडसवाडीचा म्हणजे नामांकित महाराष्ट्रातला एक टॉपचा बैल पाखऱ्या. आता बरेचसे दिवस मैदानात नव्हतं की बरेचसे मित्र म्हणत होते बैल का मैदानात नाही, तर बैल म्हणजे आता पवनेल नेताना थोडा पायात फिरल्यामुळे थोडा चमकला होता. आता 20-25 दिवस झाले कॉल करत होतो विलास नाना, पण जवळच्या जवळ असल्या जवळ असून पण आम्हाला येणं झालं नाही की बाहेरची बैल भरपूर होती. पण शेवटी आता आपल्याच हातनं झालं, कारण त्याचे त्या नंदी सेवा आपल्याच हातनं होईल होती. आता भरपूर ठिकाणी ही गेली पण माणसं नाही म्हणते. त्यामुळे आता विलास नानाने सकाळ सकाळ कॉल केला, आदमापूरला बाळूमामाला चाललेलो, बाळूमामाच्या आशीर्वादानं आज बैल नीट होयाचा होता, त्यामुळे आज आलो.
पाखऱ्या म्हणजे पवनी घालाय नेताना असा चमकला, पोरं असते ती ही ती हिक तिकन हिक तिकन गोल मारून जरा पिळला बैल.
बर बर.
मग पिळल्यानंतर लांगायला लागला, चमकला थोडा चमकला. ते दादा 20 दिवस बांधूनच होता.
बर बर.
मग हा, जरा खुब्यात पाय काढत होता, असा नेला फिरवाय तरी थोडा.
20 दिवस बांधून होता, पाय काढत होता.
मग मैदान मस्त पैरी यायचं रोज, ओपनच यायचं, आजच पैरी यायचं, पण अजिबात म्हणलं बैल काढायला नाही.
बैल महत्वाचा आपल्याला.
हा, मैदानाच्या काय गरज नाही, पुरा मैदान आहे ती नंतर बघू म्हणून असं ही करून.
मैदान बरं, आता भरपूर ठिकाणी सांगितलं इकडं न्या तिकडं न्या, पण न्याला नाही, म्हणजे आपल्यावर कसा काय विश्वास एवढा?
विश्वास म्हणजे आपल्या म्हणजे शेजारी जवळ चिकमहुदा आणि.